सिंचन घोटाळा प्रकरणी माजी जलसंपदा मंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते प्रवीण वाटेगावकर यांनी ही तक्रार दाखल केली आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळामध्ये नियमांची पायमल्ली करत एफ ए एंटरप्राइजेसला एकाच कालखंडामध्ये चार प्रकल्पांची कामं देण्यात आल्याचं वाटेगावकरांचं म्हणणं आहे. चितळे समितीच्या अहवालामध्ये ही बाब उघड झाली आहे. यापैकी बाळगंगा आणि कोंडाणे प्रकल्प यापूर्वीच वादग्रस्त ठरलेले आहेत. निविदा काढण्याच्या प्रक्रियेत सुद्धा गोंधळ झाल्याचा वाटेगावकरांचा आरोप आहे. टेंडर कमिटीकडे वर्ग न करता तत्कालीन संपदा मंत्री अजित पवार यांनी चाळीस टक्के वाढीव दरानं त्या परस्पर मंजूर केल्याचंही वाटेगावकर यांचं म्हणणं आहे. कोंडाणे प्रकल्पामध्ये जमिनीचं संपादन न करताच निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि एकोणसाठ कोटींना ते देण्यात आल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही, चार आठवड्यामध्ये या धरणाची उंची एकोणचाळीस मीटरहून एकाहत्तर मीटरपर्यंत वाढवण्यात आली. त्याबाबतच दोनशे एकाहत्तर कोटींचं अतिरिक्त कामही त्याच ठेकेदाराला देण्यात आलं. हायकोर्टाच्या हस्तक्षेपानंतर अखेर हे अतिरिक्त काम रद्द झालं. तोपर्यंत साधारण नव्वद कोटी रुपयांच्या कामाचे पैसेही या ठेकेदाराला देण्यात आले होते. अशाच प्रकारचे गैरव्यवहार काळू जामदा धरणांच्या बाबतीत सुद्धा झाल्याचं वाटेगावकर यांचं म्हणणं आहे.
प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टमधला जो स्पेसिफिक कलम आहे, act of a public interest for the benefit of self or others contrary to public interest, या कलमाचा आधार घेऊन आज मी लाच अँटी करप्शन ब्युरोला तक्रार केलेली आहे की ह्या वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये बाळगंगा, कोंढाणे, काळू, गडनदी अशा वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये झालेल्या गैरप्रकाराबाबत एफ I R register करून तपास करण्यात आला.
आणि नंतर अजून काही बातमी आपण बघूयात थोडक्यात.